आपण पाहत आहात Satyadarshan News.
महिला दिनी मोदींकडून मोठं गिफ्ट, सिलेंडरच्या किमती स्वस्त. घरगुती गॅस सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त झाल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून करण्यात आली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना मोठं गिफ्ट दिलं आहे. नारी शक्तीला वंदन करत पंतप्रधान मोदींनी LPG सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयाची कपात करण्याची घोषणा केली आहे. दरम्यान महिन्याच्या सुरुवातीला 1 मार्च रोजी सरकारी कंपन्यांनी व्यावसायिक गॅसच्या किमतीत वाढ केली होती. मात्र त्यावेळी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केला नव्हता. मात्र आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिलेंडरच्या किमती 100 रुपयांनी स्वस्त करण्यात आल्या. नारी शक्ती अंतर्गत कुकिंग गॅसची किंमत कमी झाल्याने त्यांना मोलाची मदत ठरणार असल्याचे पंतप्रधानांनी स्पष्ट केले. महिलांचे जीवन सुसह्य करणे आणि त्यांना बळ देण्यासाठी आमचे सरकार प्रयत्न असल्याचे मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केले.